आज तारीख 12 जानेवारी. सत्ता संघर्षाचा निकाल लागून अजून 48 तासही झालेले नाहीयेत. मग अशा वेळी तुम्हाला कोणत्या बातम्या अपेक्षित होत्या? सत्ता संघर्षाच्या निकालानंतर उद्धव ठाकरेंबाबत सहानुभूतीची लाट निर्माण होईल, उद्धव ठाकरेंची मोठी सभा असेल आणि प्रत्येक चॅनलवर उद्धव ठाकरेच दिसत असतील. ठाकरेंना सहानुभूतीचं राजकारण करायचं असेल तर त्यांच्यासाठी निकाल विरोधात गेल्यानंतरचे 4 दिवस हे महत्वाचे असते. या 4 दिवसात ठाकरेंनी मीडियाच्या माध्यमातून अधिक अधिक सहानुभूती गोळा करणं आवश्यक ठरलं असतं. मात्र टीव्हीवरचा सगळा टीआरपी मोदींच्या दौऱ्याने गोळा केलाय. पण फक्त एक दिवसाचा दौरा आणि एक दिवसाचा टीआरपी इतक्या पुरताच हा विषय मर्यादित आहे का? तर अजिबात नाही. मोदींच्या आजच्या दौऱ्यामुळे महाराष्ट्राच्या लोकसभेची झलक आपल्याला पाहायला मिळाली आहे. यातनंच उद्धव ठाकरेंच्या राजकारणावरती आता गदा येण्याची शक्यता आहे. मोदींच्या दौऱ्याचं राजकारण आणि मोदींनी या दौऱ्यातनं कोणत्या गोष्टी साध्य केल्यात पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मोदींच्या दौऱ्यामागचं राजकारण समजून घेण्यासाठी मोदींनी नाशिक आणि काळाराम मंदिराचीच आज निवड का केली हे आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. मोदींचा मुंबई दौरा हा नियोजित होता, मात्र नाशिक विशेषतः काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा, महाआरती करण्याचं नियोजन हे अंतिम क्षणी ठरल्याचं सांगण्यात येतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अगदी आठवड्याभरापूर्वीच उद्धव ठाकरेंनी 22 तारखेला नाशिकच्या काळाराम मंदिरात जाण्याची केलेली घोषणा. अयोध्येतील राम मंदिरात जेव्हा मोदीजी श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना करतील त्याच दिवशी आपण नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊ असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं होतं. ठाकरेंच्या या कृतीमागे देखील सांस्कृतिक आणि धार्मिक राजकारण घडलं होतं. काही दिवसांपूर्वी राम हा आमचाही आहे हे सांगताना प्रभू श्रीरामांच्या मांसभक्षणाचा संदर्भ आव्हाडांनी दिला होता. यानंतर उद्धव ठाकरेंनी आपण 22 तारखेला काळाराम मंदिरात जाणार आहोत असं सांगितलं. आता काळाराम मंदिराचा जो इतिहास आहे त्याला दलित चळवळीचा सुद्धा इतिहास हा जोडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली 1930 मध्ये काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह झाला होता. त्यामुळे काळाराम मंदिर हे फक्त धार्मिक स्थळ म्हणूनच महत्वाचं नाहीये, तर एक प्रकारे सामाजिक क्रांतीचं स्थळ म्हणून देखील ते ओळखलं जातं. याच मंदिर प्रवेशावरून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समर्थन केलं होतं. एका अर्थाने उद्धव ठाकरेंनी 22 तारखेला काळाराम मंदिराची केलेली निवड ही महाराष्ट्रातील दलित हिंदू या आयडेंटिटीला जोडणारी ठरणार होती. आता ही कृती उद्धव ठाकरेंसाठी का महत्वाची ठरली असती तर ते सुद्धा आपण समजून घेऊयात. हिंदुत्व सोडल्याचे आरोप हे ठाकरेंवरती होत असतात. अशावेळी काँग्रेस आणि काँग्रेसची पारंपरिक मुस्लिम आणि दलित वोट बँक ठाकरेंच्या शिवसेनेला जोडून घ्यावी लागणार आहे. प्रकाश आंबेडकरांच्या मार्फत वंचित ठाकरे गट ही युती झाली तर त्यासाठी काँग्रेसची सोबत मिळाली तर मुस्लिम आणि दलित मतांची मोठी बेरीज ठाकरेंना आपल्याकडे खेचून घेता येते. पण फक्त युतीच्या माध्यमातून पारंपरिक विरोधात राहिलेला वोट शेअर जोडून घेणं हे अशक्य असल्याचं ठाकरेंना ठाऊक आहे. याच गोष्टीमुळे एका बाजूला हिंदुत्व सोडल्याची टीका होऊ नये आणि दुसऱ्या बाजूला दलित समूहाच्या वोट बँकेला देखील अपील व्हावं असा सुवर्ण मध्य ठाकरेंना आपल्या राजकारणातनं साध्य करायचा आहे. अर्थात हीच गोष्ट साध्य करण्यासाठी नाशिकचं काळाराम मंदिर म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी सुवर्ण संधी होती, कारण ठाकरेंच्या या कृतीतनं दोन्ही समूहांना अपील करणं त्यांना सोपं ठरलं असतं. मात्र ठाकरेंनी फक्त घोषणाच केली आणि त्यापूर्वीच नरेंद्र मोदींनी काळाराम मंदिराला भेट देऊन नाशिकमध्ये रोड शो सुद्धा केला. मोदींच्या या कृतीमुळे ठाकरेंच्या राम मंदिराच्या राजकारणाला शह देण्याच्या कृतीलाच बॅकफूटवरती घेऊन जाता आलं. आजच्या नरेंद्र मोदींच्या रोड शो मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि सावरकरांचे देखील होर्डिंग्स लावण्यात आले होते. यातूनच धार्मिकतेच्या राजकारणासोबत मोदींनी सामाजिक राजकारणाला देखील अधोरेखित करत ठाकरेंच्या पुढच्या प्लॅनिंगला ब्रेक दिला असंच दिसतं. आता हे झालं काळाराम मंदिराबाबतीतचं, पण नाशिकची निवड होण्यामागे सुद्धा याच प्रकारची कारणं होती. राम मंदिराचा मुद्दा प्रामुख्याने उत्तरेतल्या राज्यांमध्ये अपील होऊ शकतो, दक्षिणेतल्या राज्यांमध्ये तो तितका प्रभावी ठरणार नाही असं बोललं जात होतं. अशा वेळी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेची सुरुवातच एक प्रकारे मोदींनी उत्तरेतल्या राज्यांच्या बाहेरून म्हणजे महाराष्ट्रातनं केली आहे. महाराष्ट्र हा दक्षिण भारत आणि उत्तर भारत या दोन्हीकडील सांस्कृतिक राजकारणाच्या मध्यावर आहे. जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा आपल्या वक्तव्यातनं जास्तीत जास्त दक्षिणेकडच्या संस्कृतीकडे आपण झुकत असल्याचं स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र महाराष्ट्र हा राजकीय पातळीवर सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा ठरतोय आणि अशा वेळी राम मंदिराच्या मार्फत महाराष्ट्राच्या राजकारणाला उत्तरेतील संस्कृती आणि धर्म या अस्मितेसोबत जोडून घेणं हे आवश्यक ठरत होतं. रामाचं पंचवटीमधील अस्तित्व ही गोष्ट हेरूनच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राच्या राजकारणात राम मंदिराचा मुद्दा हा अधिक अधिक अपील ठरणारं राजकारण केलंय. आता नाशिकची केलेली निवड आणि या निवडीतनं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राम मंदिराचा विषय महत्त्वाचा ठरवणारं मोदींचं राजकारण कसं चालू आहे हे आपण पाहिलं. पण या कृतीमुळे उद्धव ठाकरेंच्या आगामी अजेंड्यावर कसं पाणी फिरवलं जाते ते सुद्धा समजून घेऊया. तर आगामी लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाचा अजेंडा हा महाराष्ट्र धर्माचा राहणार आहे. उद्योग गुजरातला गेले, गुजराती राजकारणी महाराष्ट्रावरती नियंत्रण ठेवून आहेत, ते गुजरातच्या इशाऱ्यावरती मराठी माणसांची शिवसेना ही फुटली या आरोपांमधून उद्धव ठाकरे महाराष्ट्र धर्माच्या अजेंड्याखाली लोकांना एकत्रित करू पाहतायत. अदानींना विरोध हा देखील याच कृती कार्यक्रमाचा एक भाग समजला जातोय. मात्र या उलट पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हिंदुत्व आणि विकास या दोन फॅक्टरवरती महाराष्ट्रात अपील होण्याची योजना मांडताना दिसतायत. एकाच दिवशी विकास पुरुष ही प्रतिमा निर्माण करणाऱ्या अटल सेतूचं लोकार्पण आणि त्याच दिवशी हिंदुत्ववादी ही प्रतिमा निर्माण करणाऱ्या काळाराम मंदिराचं दर्शन घेणं, या दोन्ही कृतींमधून नरेंद्र मोदी महाराष्ट्राचा कनेक्ट हा निर्माण करताना दिसतात. महाराष्ट्राच्या राजकारणात हिंदुत्वासोबतच विकासाचा मुद्दा अधोरेखित केला तरच आपण महाराष्ट्र धर्माच्या ठाकरेंच्या राजकारणाला कायमचा शह दिला जातो हे समजून घेता येतं. आता आपला शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे एकट्या उद्धव ठाकरेंचं राजकारण संपवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राचा दौरा आखू शकतात का? तर या प्रश्नाचं उत्तर एकटे उद्धव ठाकरे असं न पाहता महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांची स्पेस असं पाहता येईल. महाराष्ट्रातनं भाजपला मोठ्या प्रमाणात खासदार हे निवडून आणावे लागतील. उत्तर प्रदेश पाठोपाठ खासदार निवडून देणारा महाराष्ट्रच मोदींच्या विजय यात्रेला ब्रेक लावू शकतो. आता मुद्दा उरतो महाराष्ट्रातली विरोधी स्पेस नेमकी कोणाची आहे? तर शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातले महत्वाचे व्यक्ती असले तरी शरद पवारांची राजकीय स्पेस ही मुख्यतः पश्चिम महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. काँग्रेस नेत्यांचे पक्षप्रवेश घडवून भाजप ही महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या शक्यतेला सुद्धा मर्यादित करू शकतं. मात्र उद्धव ठाकरे गट आजही किमान 20 जागांवर लढण्याची ताकद बाळगून आहे. याशिवाय भाजपच्या पारंपरिक हिंदुत्ववादी मतांसोबत दलित आणि मुस्लिम मतांची सांगड घालून ठाकरे गट सहानुभूतीच्या लाटेवरती कमबॅक करू शकतो. अर्थात हेच कमबॅक जर होऊन द्यायचं नसेल तर ठाकरेंना आता अजून पाठीमागे ढकलण्याचं पाऊल हे केंद्राला म्हणजे हायकमांडला आखावंच लागतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आजच्या दौऱ्यातनं उद्धव ठाकरेंना शह देणारं हेच राजकारण दिसून येतं असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, मोदींच्या आजच्या दौऱ्यामुळं, काळाराम मंदिराच्या भेटीमुळं खरंच उद्धव ठाकरेंच्या राजकारणाला भाजपला शह देता येईल का? याचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमके काय होतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.